नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leela Madhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्वक अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्हाला फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल 2023-2024 साठी सुद्धा काउन्सिलिंगबद्दल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपची लिंक जॉईन करू शकता आणि तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन असेल ही तुम्हाला फ्रीमध्ये सर्व गाईड्स केल्या जाईल. चला तर आज आपण बघूया, तसंच तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की आता कोर्टाने स्पॉट राऊंडसाठी किंवा स्टे वॅकन्सीसाठी पुढची तारीख ही किती दिलेली आहे आणि किती दिवस परत आपल्याला वाट बघावी लागणार आहे स्पॉट राऊंडसाठी. विद्यार्थी मित्रांनो, आता क्रिसमसच्या कोर्टाला सुट्ट्या आहेत, त्यामुळे आता जी काही पुढं तारीख दिलेली आहे ही दिलेली आहे 2 जानेवारी 2024, म्हणजे नेक्स्ट इयरला होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असाही मला कॉल येतोय की सर आम्ही थांबायला पाहिजे का? तर हे बघा, कॉलेजच्या म्हणण्यानुसार आणि अदर स्टेटमध्ये जर आपण बघितलंय तर काही स्टेटला गव्हर्नमेंटनी कोर्टाने की परवानगी दिलेली आहे. कसं आहे, जर कॉलेजच्या म्हणण्यानुसार कॉलेज असं म्हणतंय की कॉलेजच्या बाजूने निकाल लागेल, कारण की मुंबई हायकोर्टामध्ये सुद्धा केस चालू आहे आणि नागपूर हायकोर्टामध्ये सुद्धा केस चालू आहे, ती सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचे सुद्धा चान्सेस आहेत, कारण की स्पॉट राऊंड हा यावर्षी झालेला नाही आणि नियमानुसार आपलं जे काही CET सेलला जे इन्फॉर्मेशन ब्रोशर सुद्धा दिलेलं आहे त्याच्यात सुद्धा मेन्शन केलेलं आहे की स्पॉट राऊंड होणार आहे. आणि कॉलेजवाल्यांनी सुद्धा कोर्टामध्ये अशी अपील दाखल केलेली आहे की स्पॉट राऊंडसाठी एक आम्हाला परवानगी द्यावी, कारण की सर्वच ह्या ज्या काही सीट व्हॅकंट आहेत ह्या स्टे व्हॅकन्सी थ्रू आणि ऑनलाईन पद्धतीने भरणं जाणं एवढं पॉसिबल नाही, कारण की जरी जेवढ्याही सीट असतील ऑनलाईन पद्धतीने जरी सीट भरल्या गेल्या तरी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना कॉलेज न आवडल्यामुळं, बऱ्याच विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेम असल्यामुळं ते विद्यार्थी तिथे ॲडमिशन घेत नाहीत आणि ती सीट ही व्हॅकंट राहते. त्याच्यामुळं एकच पर्याय आहे, जो स्पॉट राऊंड आहे, आपण जो इन्स्टिट्यूशनल लेवलचा राऊंड म्हणतो, जो की दरवर्षी होत असतो, त्याच पद्धतीने हा राऊंड घ्यावा. त्यासाठी उच्च न्यायालय असेल किंवा हायकोर्ट असेल, इकडं प्रत्येकच कॉलेजच्या प्रयत्न चालू आहे. त्याची जी सुनावणी आहे त्याची सुनावणी ही 2 जानेवारीला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी थांबायला पाहिजे का असा हे आहे, जरी थांबत असाल तर थांबावं, पण थोडं तुम्हाला जर रिपीट करायचं असेल किंवा जर तुमचं हे ड्रीम्स डॉक्टर होण्याचंच तुमचं स्वप्न असेल तर थोडा साईड बाय साईड थोडासा स्टडी सुद्धा चालू ठेवा, जेणेकरून 99% असे चान्सेस आहेत की कोर्टाकडून परवानगी मिळेल कॉलेजच्या म्हणण्यानुसार, कारण की जसं गुजरातला वगैरे त्या साईटला वगैरे अदर स्टेटमध्ये दिले त्यानुसार. पण जर 1% जरी समजा तुम्हाला कोर्टाने परमिशन दिली नाही किंवा शैक्षणिक वर्ष हे काही एक सेमिस्टर आहे, आता हे 2023 एक सेमिस्टर आपलं कमी होते आणि जे काही हे नवीन कॉलेज भरल्या जातील त्याची ही एक्झाम ही 6 महिने लेट होण्याचे सुद्धा बरेच चान्सेस आहेत. जर स्पॉट ॲडमिशन झाले किंवा स्टे व्हॅकन्सीनुसार सुद्धा ॲडमिशन झाले तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांची ही 6 महिने परीक्षा ही लेट होईल, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. ज्या विद्यार्थ्याला थांबायचं असेल, वेट अँड वॉच करायचं असेल त्याला करू शकतात किंवा साईड बाय साईड थोडा स्टडी सुद्धा चालू ठेवा, जेणेकरून तुमचं वर्ष हे व्यर्थ जाणार नाही. जेणेकरून कोर्टाने जरी आदेश दिला नाही तरी सुद्धा तुम्ही नेक्स्ट इयरला चांगला स्कोअर पाडून चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळेल याची तुम्हाला हे असावी. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना मी हेच सांगतो की 99% तरी चान्सेस कोर्टाकडून असे असतील की आदेश हा कॉलेजच्या बाजूनेच लागेल, कारण की एवढं शैक्षणिक वर्षानुसार कॉलेजचा आणि विद्यार्थ्यांचं नुकसान हे गव्हर्नमेंट करणार नाही. कोर्ट याच्यावर सुद्धा विचार करेल, कारण की बरेच विद्यार्थी हे सुद्धा ॲडमिशनसाठी थांबलेले आहेत आणि जी काही कट ऑफ डेट 30 तारीख होती त्यानंतर 6 कॉलेजला मान्यता दिलेली आहे. मान्यता दिल्यानंतर विद्यार्थी सुद्धा आहेत आणि ॲडमिशन कॉलेज सुद्धा घ्यायला तयार आहे, पण जी काही कट ऑफ डेट दिलेली आहे 30 तारखेनंतर, तर त्यामुळं NCISMच्या गाईडलाईन्सनुसार जे काही आहे त्यानुसार सीट भरल्या जातील किंवा CET सेलला जोपर्यंत अपडेट येणार नाही तोपर्यंत किंवा कोर्टाचा निकाल येणार नाही तोपर्यंत सीट भरल्या जाणार नाही. तर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना थांबायचं असेल त्यांना एकच आहे, थांबा तुम्ही, पण साईड बाय साईड थोडा स्टडी चालू करा, जेणेकरून की तुमचं नुकसान होणार नाही. कारण 100% चान्सेस तर असे आहेत की मिळतील परमिशन कोर्टाकडून, पण एखादा पर्सेंट जरी मिळत नसेल तर त्यासाठी तुमचं शैक्षणिक नुकसान होणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि चला, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्वक अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि 2024 साठी आम्ही काउन्सिलिंग हे स्टार्ट केलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल ते आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधू शकता. चला, आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.